नमस्कार, मी स्नेहा, Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर इकडे अहोनी यायच्या वेळेस संध्याकाळी मशरूम आणलेले. माझा तर स्वयंपाक झाला होता, फोडणीचं वरण आणि भात बनवलेलं, पण ते बोलले की आताच भाजी बनवून टाक, नाहीतर सकाळी तू मशरूमची भाजी बनवायला घेईल तर ते छत्रीसारखे फुलतील, ओपन होतील. तर म्हटलं चला भाजी आताच बनवून घेऊया. तर इकडे मग मशरूमला खूप माती लागलेली असते, तर ते स्वच्छ धुवून घेत होते. त्यासाठी मी मग तांदळाचं पीठ लावलेलं. जर आपल्याकडे तांदळाचं पीठ नसलं तर गव्हाचं पीठ लावून दोन चार मिनिट ठेवायचं आणि मग ते पाण्यातून काढून घ्यायचं. तर मी दोन तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतले आणि असं बारीक कट केलेलं. मशरूममध्ये व्हिटॅमिन डी असते, जे हाडे मजबूत करण्यासाठी उपयोगी ठरते आणि मशरूममध्ये असलेले पोषक घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पण मदत करते. त्यामुळे आम्ही मशरूम जेव्हा जेव्हा आम्हाला मार्केटमध्ये मिळते तेव्हा आणत असतो आणि जे आपण दुकानचे घेतो तेवढे काही ते नसतात, पण हे या ऋतूमध्ये जे मशरूम मिळतात ते खरंच पौष्टिक असतात. तर इकडे मग मी सगळे छान असे सगळे मशरूम बारीक कट करून घेतले आणि इकडे मग मसाला पण लावून घेतलेला. मसाल्यामध्ये काहीच नाही, तर मी फक्त अद्रक आणि लसूण पेस्ट लावलेली आणि इकडे छोटे मीडियम साईजचे तीन ट कांदे चिरून घेतले आणि तीन मीडियम साईजचे टमाटर पण चिरून घेतलेले. आणि मसाला टाकायचा नव्हता, फक्त मी खडा मसालाच टाकणार होते. तर मग इकडे खडा मसाला घेतलेला आणि अहोंनी मशरूमसोबत ताजा सांबार पण आणलेला. मग छान सांबार पण कट केलेला आणि इकडे तेल टाकून घेतलं. तेल थोडंसंच टाकायचं, कारण की जेव्हा जेव्हा मी भाजी बनवते जास्त तेल टाकत नाही, कारण की त्याला तेल एक्स्ट्रा सुटते.
थांब थांब, देत आहे मम्मी.
का खाते तू? गुलाबजामुन.
तू असं करते का मग हे माझी पहिले पोयम सुना यहाँ पे.
हा थांब ना, देतो ना.
थांब, देत आहे ते कटोरीत नाही खाऊ.
हा देतो.
तू तसं करणार तर हे माझी मम्मी मग.
देतो ना.
तू तसं करते का?
पण याला कसं माहिती तू गुलाबजामुन आणताय?
उसको सब
अशी आमची हसी मजाक चालत असते. तर इकडे मग सगळ्यात आधी मी तेजपान टाकलेलं आणि खडे मसाले टाकून घेतले आणि थोडंसं जिरं टाकलेलं आणि ज्या दोन मिरच्या चिरल्या होत्या त्या पण टाकून घेतल्या आणि छान कांदा पण छान परत छान भाजून घेतला आणि त्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून घेतलेली. मग टमाटर टाकून घेतले. छान टमाटरला शिजू दिलं, छान मसाला आपला होऊ दिला, तेल सुटू दिला आणि त्यामध्ये थोडासा सांबार पण टाकलेला. मला भाजीच्या आतमधून पण थोडासा सांबार टाकायला खूप आवडतो. मग थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आणि छान आपला मसाला होऊ दिला. थोड्या वेळ मसाल्यामध्ये तिखट मीठ छान शिजू दिलं आणि त्यामध्ये मग थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं धन्या पावडर टाकलेला. इकडे छान आपलं तिखट मीठ शिजलेलं. मग त्यामध्ये मी आपण जे बारीक चिरलेले मशरूम सगळे टाकून घेतले आणि इकडे आपली मस्त भाजी तयार झाली. तर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पंधरा मिनिट. आणि इकडे बघा तेल किती सुटलं, तर थोडंसंच टाकलं होतं, म्हणूनच मी म्हटले होते की या भाजीमध्ये तेल कमीच टाकावं लागतं. तर बघा रस्सा बनवायची गरजच नाही, त्यालाच तेल भर सुटलेलं. तर बघा आपली मस्त अशी भाजी तयार झाली आहे मशरूमची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.